सातारची लोकसभा निवडणूक यंदा वेगळी आहे, ती यासाठी की दोन हजार एकोणीसला छत्रपती शिवाजी महाराजांचे तेरावे वंशज उदयनराजे भोसले हे विजयी झाले होते, पण त्यांनी राजीनामा दिला. नंतर पोटनिवडणूक झाली, त्यात त्यांचा पराभव झाला. आता पुन्हा भाजपकडनं उदयनराजे भोसले सातारमधनं उभे आहेत. आपल्यासोबत उदयनराजे भोसले आहेत. महाराज, पुन्हा तोच प्रश्न की सातारच्या जनतेसाठी तुम्ही निवडणुकीत उभे आहात, तुमच्या विरोधात उमेदवार कोण द्यायचा यावरनं खल जसा चालला तसाच तुमच्या महायुतीमध्ये तुमची उमेदवारी की अन्य कोणाची उमेदवारी यावर सुद्धा खूप चर्चा झाली. अखेर तुम्हाला उमेदवारी मिळाली. सगळं तुमच्या मनासारखं होतंय असं वाटतंय?
नाही, माझ्या मनात शंका नव्हतीच. म्हणजे महाविकास आघाडीच्या बद्दल मला भाष्य मी करणार नाही. महायुतीत तर जरी वेळ लागला असेल तर आपण लक्षात घेतलं पाहिजे की भारतीय जनता पक्ष आणि इतर जे मग एकनाथ शिंदेंचा पक्ष असेल, अजितदादांचा पक्ष असेल, शेतकरी संघटना असेल, आठवले गट असेल आणि बाकीचे रासप आणि बाकीचे मित्रपक्ष असतील, या सर्वांनी हे ज्या जेव्हा सीट जेव्हा सीट अरेंजमेंट ॲडजस्टमेंट किंवा सीट्स कोणाला अलॉटमेंट असतं तर थोडं चर्चेत वेळ जातोच थोडं.
राजे, आज तुम्ही तुमचा जाहीरनामा सुद्धा प्रसिद्ध केलाय. सातार लोकसभेसाठी राजांचा, उदयनराजे भोसलेंचा जाहीरनामा असं का?
नाही, आता मी उमेदवार आहे म्हणल्यानंतर मी <laughs> दुसऱ्याचा जाहीरनामा थोडी घेऊन फिरू शकतो. मग माझं
तुमच्या मनात काय आहे की काय झालं पाहिजे म्हणून तुम्ही हे संकल्पपत्र जारी केलंय?
नाही, दर इलेक्शनला आम्ही जाहीर जाहीरनामा त्याला आता आम्ही संकल्पनामा हा म्हणून आम्ही जाहीर केलं. आजच प्रीती संगम संगमावर आम्ही यशवंतराव चव्हाणांच्या समी समाधीस्थळावर तिथं जाऊन त्याचं संपूर्ण प्रकाशन केलं आणि जवळपास नऊ हजार म्हणजे जवळपास दहा हजार कोटीचे कामं ह्या पाच वर्षात झालेले आहेत. हे लोकांना आपण काय केलं काय नाही लोकांना पण कळायला पाहिजे ना की आपण मतदान का करायचं. आता
सातारसाठी तुमचा अजेंडा काय की हा सातारसाठी उदयनराजे भोसलेंचा खासदार झाल्यावरती रोडमॅप असेल, जो विकासाचा रोडमॅप असेल?
नाही, आता कसं आहे की जसं सगळ्यात मोठ जी आपली या संपूर्ण मतदारसंघातनं जाणारी जी कृष्णा नदी आहे, जसं नमो गंगा चं शुद्धीकरण झालं त्या त्याच धर्तीवर नमो कृष्णा असं त्याचं शुद्धीकरण झालं पाहिजे. म्हणजे उगमापासून संगमापर्यंत संपूर्ण त्याचं हे शुद्धीकरण पाहिजे ग- ग- झालं तर, कारण की त्या पाण्यामुळंच त्यात दूषित पाणी दूषित काय होऊ नये, लोकांचं आरोग्य व्यवस्थित राहावं, हा त्याच्या मागचा विचार आहे आमचा.
तुमच्या उमेदवारीविषयी तुम्ही फर्म होतात, तुम्हाला माहिती होतं की आज ना उद्या ही उमेदवारी जाहीर होईल आणि तुम्ही आता लढण्याचा निर्धारच केलेला आहे. मोदींची सुद्धा काही दिवसांपूर्वी म्हणजे गेल्या दीड महिन्यात एक सभा होऊनच गेलेली होती किंवा कार्यक्रम झाला होता सातारमध्ये. उद्याही पंतप्रधान नरेंद्र मोदी कराडमध्ये सभा तुमच्यासाठी घेत आहेत, तर मोदींचं विशेष प्रेम तुम्हाला लाभलंय असं आम्हाला दिसतंय, खरंच तसं आहे का?
जी नाही, मोदीजी एक म्हणजे आदरणीय व्यक्तिमत्व आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे लोककल्याणाचे जे विचार त्यांनी आत्मसात केलेत आणि एवढंच नाही तर ते आचरणात आणण्याचं डेव्हलपमेंटच्या दृष्टिकोनातनं जर पाहिलं ते आचरणात आणण्याचं काम मोदीजींच्या कुशल नेतृत्वाखाली त्यांचे सर्व सहकारी केंद्रात आणि राज्यात करत आहे आणि खास सगळ्यांवरतीच त्यांचं लक्ष आहे.
राजे, दोन हजार एकोणीसला तुम्ही शरद पवारांच्या घड्याळ चिन्हावरती निवडून आला होतात, नंतर तुम्ही राजीनामा दिला तो भाग वेगळा. पोटनिवडणुकीत काय झालं ते सर्वांना माहिती आहे. आता मात्र तुमच्या समोर शरद पवारांचे उमेदवार आहेत शशिकांत शिंदे, पण त्यांच्याकडे घड्याळ नाही आहे, तुमच्याकडे कमळ आहे, समोर तुतारी वाजवणारा माणूस आहे, तर राजांच्या समोर तुतारी वाजेल का?
नाही, तुतारी एक लक्षात घ्या, आमच्या वाड्यात तर पहिल्यापासून तुताऱ्या वाजवल्या जातच होत्या. लग्नातसुद्धा आपण तुतारी शुभ कार्यात जेव्हा असतं त्यावेळेस तुतारी वाजवली जाते. पण इकडं तर काय वेगळंच दिसतंय.
काय वेगळं?
आता हे मला सांगा ना, एवढे सगळे घोटाळे झाल्यानंतर जर तुम्ही तुतारी वाजवणार असाल म्हणजे तुत ते काय म्हणजे त्याला प्रोत्साहन देणं म्हणजे घोटाळे घोटाळ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी जर तुतारी वाजवत असेल तर ती तुतारी किती वा ती वाजणार का ती बंद पडणार किंवा ती वाजणारच नाही, असं ती वाजणारच नाही. कारण की लोकांना ती कशी वाजणार मला सांगा ना.
ज्यांनी घोटाळे केले ते महायुतीसोबत गेले, तेव्हा आताची जी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांची आहे, ज्यांच्याकडे नवं पक्ष नाम आहे, नवं चिन्ह आहे, घोटाळेबाज हे सगळे मोदींच्या भाजपसोबत गेले असं म्हणणं आहे त्यांचं.
नाही, त्यांचं म्हणणं त्यां कसं आहे, स्वतःचं घोटाळे लपवण्याकरता दुसऱ्यावरती आरोप करणं हे त्यांचं पहिल्यापासूनचं, हे माझं मी तर म्हणेन त्यांचं ब्रीद वाक्य आहे.
तुम्हाला असं म्हणायचं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस ही घोटाळ्यातूनच निर्माण झाली आणि शरद पवार हे त्याचे नेते आहेत?
मला काय म्हणायचं मला काय म्हणायचं नाही आहे. जनतेला जाऊन विचारा, जनता सांगेल ना तुम्हाला. मला मी का म्हणून सांगू?
बरं राजे, शरद पवार सुद्धा आत्ता आत्ता दोन सभांमध्ये कॉलर उडवतायत तुमच्यासारखी, काय संकेत देत आहेत?
हो,
तुम्हाला काही सांगू पाहतायत?
त्यांचं त्यांचं म्हणणंच आहे की उदयनराजे योग्य काम करतात आहे, त्यांनाच मदत करा. सगळं त्यांना चुकीचा उमेदवार दिला आहे आणि आता उघडपणे सांगता येत नाही, त्यामुळे ते म्हणतात की असं हे संकेत असतात, समजून घ्यायला पाहिजे.
पण शरद पवार चांगली कॉलर उडवतात हे बघितलं का तुम्ही?
त्याला ते इंग्लिशमध्ये त्याला म्हणतात action speak louder than words.
हा,
Action त्यांची योग्य आहे, चांगली आहे.
पण तुम्ही चांगली कॉलर उडवता की ते चांगले उडवतात असं तुम्ही बघितलंय?
नाही, माझी ती पहिल्यापासून स्टाईल आहे, तेव्हा माझं त्याच्यावरती माझं एक्स म्हणजे त्या बाबतीत माझं काय त्याला म्हणतात एक्सपर्टीज म्हणण्यापेक्षा त्या प्रॅक्टिस जास्त झालं आहे ना.
एक्सपर्टी आहे. पण राजे, ही जी कॉलर उडवण्याची पद्धत तुम्ही रूढ केलेली आहे ही कुठनं आली? म्हणजे कधीतरी असं स्पार्क झाला असेल ना की ही लकब घ्यावी?
नाही, कसं असतं एक कसं की असंच आम्ही मित्रमंडळी बसलो होतो आणि मग असं असंच रविवारचा दिवस होता आणि मग वाट ते सगळे म्हणाले की ते हॉलिवूडचं हे निघालं, बॉलिवूडचं, असं गप्पा मारत बसलो होतं.
हा हा
तर मी म्हणलं जसं हॉलिवूड आहे तर बॉलिवूड आहे, तसं पॉलिटिक्स म्हणजे बॉलिवूड म्हणलं. आणि फरक एवढाच आहे की हॉलिवूड आणि बॉलिवूडमध्ये रिटेक चालतात किंवा घेऊ शकता. बॉलिवूडमध्ये देअर्स नो रि त्याचं देअर्स नो रिटेक. एक तर तुम्ही इन असाल नाही तर आऊट. मी इन आहे आणि ते आऊट आहे, बस.
राजे, तुम्ही खूप चांगला शब्द वापरला, बॉलिवूड. खरंच महाराष्ट्राच्या राजकारणाचं बॉलिवूड झालं असं वाटतंय?
बॉलिवूड म्हणजे हे बघा, मी असं म्हणत नाही की ॲक्टिंग कोणी ॲक्टिंग करत नाही. जे ॲक्टिंग करतात लोक त्यांना त्यांच्याकडे दुर्लक्ष करतात, जे घोटाळे करतात लोकांच्या विरोधात, म्हणजे लोकांना अभिप्रेत जे गोष्ट जे हे ज्या काय बाबी नसतात त्याच्या ते तसं गेल्या लोक त्यांना जुगारून टाकून देतात. आणि जे चांगलं लोकांच्या हितासाठी संपूर्ण जोपासण्याचं काम करतात त्यांना लोक स्वीकारतात.
राजे, आपण जलमंदिरामध्ये फिरतो आहे. मी सुद्धा पहिल्यांदाच तुमचा हे जलमंदिर वाडा बघितलेला आहे. पण प्रतापसिंह भोसले महाराजांची खूप मोठा वारसा या वाड्याला तुम्हाला लाभलेला आहे. कोल्हा सातारामध्ये फिरताना सुद्धा खास करून तरुण पिढी तुमच्याविषयी क्रेझी आहे, क्रेझी शब्द वापरतोय मी, हे क्रेज कशी काय निर्माण केली?
कारण की मी सांगतो ना, कोणी आयुष्यात काय कमवलं मला माहीत नाही. कोणी पैसे कमवले, कोणी हे कमवलं, कोणी ते कमवलं, काय जे कमवलं, पण मला मी समाधानी आहे. मी की मी लोकांचा विश्वास कमवला, मी मी पात्र ठरलो आणि तोच माझ्यासाठी तेच तेच ते सगळ्यात मोठं मला म्हणजे समाधान आहे.
या लोकसभा मतदारसंघामध्ये सातारच्या सहा विधानसभा क्षेत्र आहेत. चार आमदार हे तुमच्या महायुतीचे आहेत, दोन हे महाविकास आघाडीचे आहेत.
हो
तुमचे बंधू, चुलत बंधू शिवेंद्रराजे सुद्धा आमदार आहेत. त्यांची मदत तुम्हाला होते?
हो ते
कशी होते?
तुम्ही पाहाल मताच्या दिवशी.
विरोधात काम करत नाही एवढीच होते की खरंच सक्रिय होते?
नाही नाही काम करतो, सक्रिय सक्रिय सक्रिय
आणि इतर जे आमदार आहेत त्यांच्या मतदारसंघातनं मतं यायची आहेत.
सगळे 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 सक्रिय. आणि किंबहुना त्यानंतर तुम्ही ह्या वेळेस तर म्हणजे म्हणजे तसं पाहायला गेलं तर नाही, मी ओव्हर कॉन्फिडन्स नाही, आपल्याला समज सेन्स कळतं ना.
हा हा
हे म्हणजे सात तारखेला ही औपचारिकता राहिली मतदान करायची. ऑलरेडी लोकांनी निर्णय घेतला, निकाल लागलाच जमा आहे. आणि त्यानंतर जी आमदारकीची निवडणूक आपली जेव्हा होईल त्यावेळेस तुम्हाला सांगतो की या सातारा लोकसभा म मतदारसंघात सहाच्या सहा म्हणजे जे उर्वरित जे उरलेले दोन आहे ते सुद्धा तिथंसुद्धा महायुतीचेच उमेदवार आपल्याला पाहायला मिळतील.
हम्म हम्म म्हणजे तुम्हाला म्हणायचं आहे कराड दक्षिण आणि कराड उत्तर,
मा हो, मागच्या वेळेस मताचं विभाजन झालं नसतं तर ते तिथं सुद्धा महायुतीचे आमदार असते.
म्हणजे मग सातारमधल्या सहाही आमदारांना, चार तर विद्यमान आहेत, दोन तिथे आमदार होऊ घातले असतील, त्यांना टार्गेट्स तुम्ही दिलेली आहेत मतांची.
टार्गेट दिल्यापेक्षा लोक मतदान करणार ना, काम त्यांच्या हातून लोकहिताचे कामं मार्गी त्यांनी लावलेत, पोचपावती मिळत असते.
राजे, या निवडणुकीमध्ये मतदान खूप कमी होत आहे आणि ते एक चिंतेचं कारण आहे. तुम्ही मतदारांना काय आवाहन कराल?
मी मतदान मतदारांना एवढंच सांग, मला आव्हान म्हणण्यापेक्षा मी विनंती करणार, विनंतीपूर्वक आव्हान म्हणलं तरी चालेल की तुमचं जे मत आहे आमच्यासारखे ज्याच्या मतावरती लोकशाहीतले ते स म्हणजे संपूर्ण समाज म्हणजे हा लोकशाहीतले हे राजे आहेत आणि ह्यांच्या मतावरती आमच्यासारखे लोकप्रतिनिधी, आमदार किंवा खासदार स्थानिक स्वराज्य संस्थेत निवडून हे ते लोक देतात. योग्य जर निवड झाली तर प्रगतीच्या मार्गाने वेगाने वाटचाल होती आणि जर चुकीची झाली तर अधोगती किंवा तिथं ते सगळं सगळं जे काही विस्कळीतपणा आपल्याला पाहायला मिळतो. आणि पाच वर्षाचा कालावधी हा काय थोडा छोटा कालावधी नाही आहे. लोकांना एवढंच मी सांग विनंती करणार आहे, आवाहन करणार आहे की आपण यावं, कारण की हे केवळ आमच्या माझ्याकरता म्हणजे मी जे विचार करतो जेवढं महत्त्वाचं तुमचं मतदानाच्या विषयी आम्हाला त्या निवडून देण्याकरता जे मत ते तर महत्त्वाचं आहेच, पण त्यापेक्षा महत्त्वाचं तुमचं ह्या स ह्या सर्व लोकशाहीतल्या राजांचं जे वैचारिक मत आहे ते जास्त जपणं आम्हाला आमच्या दृष्टिकोनातनं महत्त्वाचं आहे. कारण की त्यांचे विचार घेऊनच, त्यांना विश्वासात घेऊनच भविष्यकाळात पुढं वाटचाल आम्ही करत असतो. केवळ मतदान केलं म्हणजे लोकांची जबाबदारी संपली अशातला भाग नाही. त्यांचा अंकुश हा लोकप्रतिनिधी असणं गरजेचं आहे की आपण ज्यांना दिलं त्यांच्या हातून चांगले काम करतात आहे का नाही. प्रत्येकाचे सग जे सजेशन्स आहेत हे लाख मोलाचे सजेशन्स असतात.
राजेश, शेवटचा प्रश्न विचारतो. दोन हजार एकोणीसला तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसकडनं विजयी झाला होतात, पण तुम्ही राजीनामा दिला, भाजपकडे गेलात, पोटनिवडणूक झाली, त्यात तुमचा पराभव झाला. तुम्हाला असं वाटतं की तेव्हा राजीनामा द्यायला खरंच पाहिजे होता की द्यायला नको पाहिजे होता? आज पुन्हा तुम्ही मतांचा जोगवा मागताय, लक्षात घ्या.
नाही ते नाही मताचं लोक जोगवा म्हणण्यापेक्षा मग लोकांपुढं मी मग ठीक आहे जोगवा म्हणा, काही जे काय तो शब्द झाला, पण
हा हा शब्द तुम्ही आज वापरलाय एके ठिकाणी, मी सांगतो नंतर.
नाही मी काय बघा मी म्हणजे तुम्हाला मी मान्य करतो ना, जोगवा आहे म्हणजे आपण देवासमोर जोगवा मागतो ना, तर त्या प्रकारचं लोकशाहीत हे जो काही देव आणि त्यावेळेस थोडंसं जल्दबाजी माझ्याकडनं झाली.
हम्म
राजीनामा दिल्याबद्दल देणारच होतो. ज्या त्या त्या आमदारकीच्या ह्या सहा मतदारसंघातले जे ज्येष्ठ लोक <clears throat> मार्गदर्शक माझे होते त्यांना थोडंसं विश म्हणजे त्यांना त्यांच्याशी विचार विनिमय करून घेतलं असतं तर त्या राजीनामा देऊनसुद्धा मी निवडून आलो असतं, याची मला खात्री म्हणजे म्हणजे मी खात्रीपूर्वक सांगतो आपल्याला.
हम्म
तसं न केल्यामुळं मी सुद्धा माणूसच आहे शेवटी, माझ्याकडनं ती चूक झाली की थोडंसं इम्पल्सिव्हनेस माझा नडला मला.
हम्म
आणि आपण आपल्या चुकां आपल्या एखादी ठेच लागल्यानंतर आपण शहाणा होतो, तसं आपल्या चुकांकडूनच आपण आपण बरंच काय शिकतो. इंग्लिशमध्ये म्हण आहे, failure is a stepping stone to success, त्यातलाच एक हा भाग आहे.
राजे, आज कराडच्या प्रीती संगमावरती स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांच्या समाधीवरती तुम्ही जाहीरनामा ठेवला, तो प्रसिद्ध केला आणि त्याच ठिकाणी तुम्ही असं वक्तव्य केलं की आपल्या गुरुसाठी स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांसाठी शरद पवारांनी भारतरत्नाची मागणी केली नाही. तुमची भारतरत्न ही उपाधी किंवा पदवी किंवा किताब हे स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांना द्यावं अशी मागणी पंतप्रधान नरेंद्र मोदींकडे राहील?
हो, निश्चित राहणार, म्हणतो की आम्ही जाहीरच केले.
उद्या मोदी येत आहेत, मोदींची भव्य सभा होणार आहे, त्याचं नियोजन तुम्ही करताय. काय संकल्प आहे की मोदींसमोर कशा पद्धतीनं सातारकर आले पाहिजेत किंवा मोदींनी सातारकरांसाठी काय दिलं पाहिजे भाषणातनं असं तुम्हाला वाटतंय?
मोदीजी, आदरणीय मोदीजी एक विजनरी आहे आणि त्यांचं विजन हे फार एक्सलन्स म्हणतो ना त्या प्रकारचं आहे. अनेक पंतप्रधानांना फार जवळनं मी, जसं आता आपण जसं बोलतोय एवढं जवळनं इंटरॅक्शन झालेलं आहे. पण एवढं बारकावे, एवढं मा मायक्रो प्लॅनिंग हे करून महिलांचं सक्षमीकरण असेल, युथ तरुणांचं एम्पॉवरमेंटचा असं विषय असेल, स्पोर्ट्स असेल, सायन्स अँड टेक्नॉलॉजी, वेगवेगळ्या क्षेत्रात इन्फ्रास्ट्रक्चर असेल, या सगळ्या बाबतीत ते जे करतात आहे म्हणजे थोडक्यात छत्रपती शिवाजी महाराजांना जे अभिप्रेत असणारी जे लोकांचे क कल्याणाच्या संदर्भात जे विचार तेच ते राबवतात आहे आणि मोठ्या प्रमाणात त्यामुळं उत्स्फूर्तपणे उद्याच्या सभेला मोदींचं मोदींना ऐकण्याकरता त्या ठिकाणी उत्स्फूर्तपणे मोठ्या लाखोच्या संख्येने लोक येतील.
राजे, हा प्रचार चाललेला आहे, मला माहिती आहे की दिवसभरात खूप सभा, सगळ्या भेटीगाठी होतात, त्यात वेळ काढून तुम्ही ही मुलाखत लोकमतला दिली आहे, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे.
धन्यवाद.